हो काय भूमिका नाही भूमिका आता या शहरात सगळ्यांना माहीत आहे काय भूमिका आहे तर गेल्या विधानसभेत आपण बघितलं काय चित्र होतं आणि या अहमदपूर शहराची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि भूमिका आमची हे राहणार आहे की ह्या सगळ्या पाटलांची चाकरी करण्याच्याऐवजी आपल्या माणसाच्या आप पायथ्याशी बसलेल्या आपल्याला परवडत परंतु ह्या पाटलांची काळापर्यंत चाकरी करावं हो। तेव्हापर्यंत करायची आज या विधानसभेला या अंबापूर शहरातून मान्य विनायकराव पाटलांना जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के मुस्लिमांनी मतदान दिलं आणि ज्यावेळेस आम्हाला द्यायची वेळ आम्ही आम्ही कुठपर्यंत जाणार आमची भूमिका सड्याची आहे सड्याची उडाण कुठपर्यंत असते कोपाटीपर्यंत आम्हाला फक्त नगरपालिकेच्या पलीकडे काय मिळणार आहे आम्हाला का तुम्ही जिल्हा परिषद देणार आहेत पंचायत समिती देणार आहेत विधानसभा देणार आहेत लोकसभा देणार आहेत काय देणार आहेत आम्हाला तुम्ही त्या दोन्ही पाटलाला माझा एक सवाल आहे काय देणार आहेत तुम्ही आम्हाला आम्हाला तुम्ही काही देऊ शकत नाही आम्ही आम्हाला फक्त नगरपालिका आहे आणि त्यावेळेस जी तुम्ही आय तुम्ही बाहेरच्या पासे जिसकी जितनी साजेदारी भागीदारी आमच्या हिशोबाने तर आम्हाला द्या चौदा हजार आम्ही आमचं मतदान आहे फुल नाव काढायला तयार नाही आणि आज माझ एन सी कोण सेकंड नंबरवर बी फॉर्मवर इलेवन्थ नाव टाकलंय का ती तरी बागार घ्यायचं ठरलं तुम्ही समाजाचा उमेदवार आला म्हणून राष्ट्रवादी अजित पवार कडून हे इकडे ही उमेदवार करा आणि एलेवताराला दहावी शिल्लक आहे त्यावेळेस तुम्ही बघता मला की तुमची उमेदवारी दाखल करा म्हणून का कशासाठी लेण्या समाजाचं सहा हजार मताने चौदा हजार स्वराज्याचं मत आहे तर तुम्ही का म्हणता द्या ना चौदा हजारवाद्यांना तिकडून त्यांनी शिरवाल्यांनी तसं केलं आणि हेवी असं केलं तिथं भाईचं नाव तुम्ही पुढे केलं मुजी पाटलाचं नाव पुढे केलं आणि एलेवतारला तुम्ही मेनकडे तुम्ही उमेदवारी जारी केली का कशासाठी आमच्या आवाज आहे आधी या देश स्वातंत्र्य झाल्यापासून फक्त आम्हाला तुम्ही वापरताय आम्हाला तुम्ही फक्त वापरताय कडीपाल्यासारखं कडीपाऱ्याचं काम झाल्यानंतर तुम्ही ताटाला बाहेर काढून फेकताय जसं तशी परिस्थिती आमची करून ठेवलेली आहे जातीय समीकरण करता जर आपल्या शिंदे संख्या जर एवढी मोठ्या प्रमाणामध्ये असेल जाणून बसून जाते सवालच नाही ना सवालच नाही ना त्यांना माहित आहे या मुसलमानात घातलं तर कुठे चालणार नाही तुम्हाला सोडून त्यांच्या डोक्यात शाट बसलेला आहे एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत त्याचे डोक्यात किडे पडलेले आहेत की ह्यांना लातानी घातल्या तर ही मुस्लिम समाजाला सोडून जाणार आहेत बरोबर म्हणून त्यांनी त्यांची ही परिस्थिती केलेली आहे मुसलमानाची आज परिस्थिती आहे तशी होऊन बसलेली आहे बैला हिशोबि नाही का दिलाय सगळे साजी बैला का दिलो नाही आता ह्यांची परिस्थिती अशी झाली बघ शिंदेची विधवाहून बसलेली आहे ते विनायकरावची परिस्थिती अशी झाली आता ते काँग्रेसच्या दारावर जाऊन त्यांना आता विरोधी करण्यासाठी ते गेलेत तुमचं तर राहू द्या म्हणून पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत ना तुम्ही तुम्ही एक उद्योग शहरामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये राहू शकत नाही का या तुम्ही जिल्हाध्यक्ष करायचं नाही मुस्लिम समाजाची मुस्लिम समाजाने सगळ्या यांना बघितलेलं आहे मुस्लिम समाजाने बाबासाहेबांनी बघितलेला बांदे विटाकरटल्याने बघितलेला आहे हे मुस्लिम समाजाच्या डोक्यात एकच आता चाट आहे की बाबा आता केव्हापर्यंत यांची चाकरी करायची आपण आणि आज या पुऱ्या शहरामध्ये दलित आणि दुसरीबाणी आपली वज्रबोट बांधलेली आहे आणि जय भीम जय हिंदचा नारा देऊन आम्ही पुढल्या कामाने लागणार आहोत